हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सुरुवात झालेली होती आणि मी इथं ना ज्या लास्ट देवीच्या साड्या होत्या ना, तर त्याचं पॅकिंग करते. तुम्हाला माहिती आहे, मी ना 20 तारखेपासून म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये बंद केलं होतं, कारण मला माहीत होतं, सॉरी 20च म्हणते, 12 तारखेपर्यंत चालू ठेवलं होतं, 12 नोव्हेंबरपर्यंत बंद केलं होतं. पण म्हणजे ऐकायलाच तयार नाही कस्टमर. आणि अजूनही आता गुरुवार अगदी उद्यावरती आला ना, तरी म्हणतायत राहू दे पुढच्या गुरुवारी वापरतो, पण देच देच देच. आणि असं करता करता हा लास्ट स्टॉप माझा यायला ना गुरुवार आला. खरंच मला वाटलं होतं की मी खूप आधीपासून चालू केलं आहे तर माझं लवकरच संपेल, ऑर्डर लवकर संपतील, पण नाही. म्हणजे बायका नेहमी जाग्या होतात कधी माहिती आहे, जवळ आल्याच्यानंतर 4-5 दिवस, 4-5 दिवस जवळ आले ना की मग जाग्या होतात, असं करतात. आणि परत म्हणतात की फास्ट कुरिअर कर, नाहीतर मग पुढच्या गुरुवारी पोचलं तरी चालेल. आणि ह्या हिशोबावरती करतात, मग नाही पण बोलता येत नाही आणि काहीच नाही. तर ठीक आहे म्हटलं, हा लास्टचाच माझा हा स्टॉक होता, याच्यानंतर मी कोणतीही देवीची साडी शिवणार नव्हते. आणि तेच आता मी पॅकिंग करायला घेतले अर्जंटमध्ये, कारण ह्या सगळ्या पार्सल मला अर्जंटमध्ये द्यायचीसुद्धा होती. कारण बघू म्हटलं शक्य झालं तर पहिल्या गुरुवारला पोचलं तर पोचलं, कारण मुंबईची, पुण्याची, गुजरातची अशी इकडचे आहेत ना, तर ते शक्यतो तिसऱ्या दिवशी पोचतातच पोचतात. बाकीचे आहेत ना ते मग थोडासा मागे पुढे होतं. तर आता ह्या व्हिडिओलासुद्धा 2 दिवस होऊन गेलेले आहेत. 2 दिवसानंतर मी हा व्हिडिओ एडिट करते, कारण की मला टाईमच नव्हता एडिट करायला वगैरे, किंवा मग आजारी पण पडले काल, खूप जास्त सर्दी ताप हे सगळं होतं. तर मग काल मी हा व्हिडिओ नव्हता एडिट करून टाकला. काय माहीत माझ्या मागं लागले, काय माहीत सर्दी नुसती इतकी ना नाकातून असं ना पाणी गळत होतं. अगदी किती चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या मी गोळ्या का म्हणजे टॅबलेट घेतल्या, पण नाही तरी पण माझी सर्दी कुठेच येत नाही, बरीच होत नाही. माझ्याकडे इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडच्या म्हणण्यापेक्षा कंपनीच्या टॅबलेट आहेत बरं का, पण तरीही त्याने मला काही फरक पडत नाही ना घरगुती उपायाने नाही नाही. आणि माझं हे कधी थांबणार आहे दुखणं काय माहीत. आणि थंडीमध्ये मला हा जास्त त्रास होतो, बाकीच्या सीझनमध्ये एवढं नसतं, कमी असतं, पण थंडीमध्ये जरा जास्तच होतं. गरमीमध्ये तर मला बिलकुल हा त्रास होत नाही. तर चला म्हटलं पटपट आता ॲड्रेस लिहून घेते आणि मग सगळ्याचं पॅकिंग पण करून देते. डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशीच्या मॉर्निंगलाच आता शूट करते. आणि इथं आपलं दुसरे जे पैठणीचा कपडा आहे ना, तर तो आलेला होता. आणि बरेच जण म्हणत होते वेगळा वेगळा असा पैठणीचा कपडा, तर हा वेगळा आहे, खूप सुंदर आहे क्वालिटी पण याची. आणि हा फक्त आपल्याकडे 200 रुपये मीटर आहे. पहिलावाला होता ना 250 रुपये मीटरवाला होता, तर तो आता नसून हा आपला 200 रुपये मीटरवाला आहे. आणि हा सुद्धा कपडा ना खरंच खूप इतका भारी आहे ना, 36चा पन्ना राहणार आहे, क्वालिटी एक नंबर राहणार आहे. आणि एवढा स्वस्त कोणीच विकणार नाही, कारण हाच कपडा बाहेर ना 300-350 रुपये मीटरने तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यात स्वस्त मी देते. आणि आता इथं निकिता आली होती, तिची पोरगी बघा म्हणत होती मला साडी नेसवून अशी काहीतरी गुंडाळून गुंडाळून तिचं सुरू होतं की बाबा असं तसं. नवीन काय बघितलं ना की लहान लेकरांचं खूपच एक्साइटमेंट असते की नाही हे खूप सुंदर आहे. आणि तिला तर ते पैठणीचं खूपच आवडते. पैठणीचं काय कोणताही ड्रेस शिवला ना, माऊ मला घाल ना, पहिल्यांदा मला घाल ना, माऊ मला घाल ना, असं सुरू राहतं तिचं. कारण खूप म्हणजे पोरींना खरंच खूपच म्हणजे हाऊस असते बरं का, नवीन नवीन कपडे, शॉपिंग किंवा नवीन गोष्टी याच्या. आणि तिचंही बघा ते सुरू आहे की नाही, तिला निकिता ओरडत होती नको म्हणजे असं घडी नको मोडू वगैरे, तर नाही ती म्हणत होती मला नेसवाच नेसवाच. तिच्या हातातला ना तर तो ग्रीन कलर आहे, जरा जवळ आहे त्याच्यामुळे स्पष्ट दिसतंय, तर खूप सुंदर डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर रात्री मग मला एक अर्जंट ड्रेस द्यायचा होता. सगळं काम वगैरे आवरलं, पार्सल पॅकिंग केली आणि 6 वाजता बसली होती आपले, म्हटलं चहा पिऊ आता चला. आणि एक फोन आला आणि म्हटलं ताई तो माझा ड्रेस झाला का, तर त्यांनी मागच्या आठवड्यात मला सांगितलं होतं मी गावी जाणार आहे आणि मला तो ड्रेस घेऊन जायचा आहे त्यांच्या आत्याच्या मुलीसाठी बहुतेक पार्टीवेअर ड्रेस. आणि मी जोपर्यंत काय करते ना पेमेंट नाही देत तोपर्यंत मी ती ऑर्डर कन्फर्म पकडतच नाही आणि मग त्याच्यावरती कामही करायला चालू करत नाही. आणि नंतर मग कस्टमर मला विचारतात की मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की मला पाहिजे म्हणून, मग तुम्ही अजून कसं काही कंप्लीट नाही केला. तर कसं आहे, मलासुद्धा आता ट्रस्ट नाही आहे. आणि शेवटी मी जेव्हापासून हे स्वतःला असं स्ट्रॉंग केलं ना तेव्हापासून माझं चांगलं झालं आहे. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की आपण एवढा चांगला ड्रेस शिवणार, हे करणार आणि मग परत कस्टमर न्यायला नाही आले वगैरे, तर तो ड्रेस पडून राहणार आणि पडून राहिलेला ड्रेस परत विकला जात नाही किंवा रिटर्न आलेला ड्रेससुद्धा परत विकला जात नाही. हे माझा स्वतःचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी आता त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर त्या बोलल्या मी 8 वाजता येते तोपर्यंत शिवून ठेवा. तर म्हटलं ठीक आहे, एका तासामध्ये तर माझा ड्रेस कटिंग स्टिचिंग दोन्ही होईल आणि मी स्वयंपाकसुद्धा करून बसेन. तर पार्टीवेअर ड्रेस होता, पटकन कटिंग करून घेतला आणि स्टिचिंगला बसले. तोपर्यंत निकिता म्हटली चल, ती गेली होती गार्डनला रुद्राला घेऊन, रुद्राला आणि त्या पिहूला घेऊन. मग मी पण गेले 5-10 मिनटात तिकडनं खेळलं खेळलं आणि थोडंसं पीठ वगैरे आणायचं होतं ते पण आणलं आणि ते घेऊन येईपर्यंतच माझे 6:45 वाजले होते. मग म्हटलं आता 8पर्यंत कसं आपण रेडी करूया. आणि मग माझं जेवण वगैरे झालं तरी कस्टमर आल्या नव्हत्या, माझा ड्रेस रेडी झाला तरी. तर असं आहे बघा, ही पार्टीवेअर मस्तपैकी अशी साडी मी नवीनच घेतली. आणि हो, कोणताही ड्रेस असो मी पूर्ण एक साडी वापरते पार्टीवेअर ड्रेसला. आणि ज्यांना जास्त घेर हवा आहे त्यांच्यासाठी मी 2 साड्या पण यूज करते, पण ज्याची त्याची मर्जी. शक्यतो कसं आहे, मी नोटीस केले की बरेच जणांना ना कमी पैशामध्ये जेवढं बसवता येईल ना तेवढं बसवतात. आता बघा ह्याच साड्या जर 2, 3 किंवा 5 साड्या वापरून जर ड्रेस केला तयार तर त्या ड्रेसचा घेर इतका असेल ना की नुसतं एकदम पार्टीवेअर लुक एकदम असं म्हणतो ना तर त्या टाईपचा येईल. पण बऱ्याच जणांना असं नको असतं. तर ठीक आहे, चला आता मी पटकन कटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्टिचिंग करून घेते.
जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला कटिंग करूया. कटिंगला बसले पर 9:30 झाल्या तरी पण कस्टमर का आल्या नव्हत्या. मला वाटत होतं येत आहेत का नाही, नाहीतर उगा शिवलाला ड्रेस वेस्ट जायचा. पण रुद्र गेला बाहेर आणि मी हे घड्या घालत होती ना तेव्हाच नेमके ते आल्या होत्या आणि मग त्यांना तुम्ही तो ड्रेस नेऊन दिला. तर आज टोटल मी बरेच सारे ड्रेस कटिंग केले. ह्या सगळ्या साड्या आहेत ना मी घडी घालती ती साडी आत्ताच आली होती, पण लगेचच कटिंग करायला घेतलं, कारण काही ड्रेस आता ना पहिल्यासारखं मी करत नाही की एकदम 15 दिवसाचा वगैरे टाईम देत नाही. आता मी 10 दिवसाचा देते, कारण शीतल पण आहे कामासाठी माझ्याकडे. तर मग दोघी मिळून आम्ही पटकन उरकतो आणि 2-3 दिवसात डिस्पॅच करण्याचा प्रयत्न करते. तरी मी डिस्पॅचिंग टाईम हा 5 दिवसाचा किंवा 6 दिवसाचा देते कस्टमरला, पण तरी शक्यतो मी 3-4 दिवसातच करून देते डिस्पॅच त्याच्या पहिलं. आणि चला फायनली ती गोष्ट आज झालेली आहे, तिचा शुभारंभ झालेला आहे, तो म्हणजे साड्यांचा बिझनेसचा. खूप दिवस माझं सुरू होतं, खूप दिवस मी असं फोटोवरनी याच्यावरनी काम केलं आणि खूप छान रिस्पॉन्सही आला. तर म्हटलं चला आता प्रत्यक्ष करायला काय हरकत आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट करायची ठरवली. आणि खूप भीती वाटत होती, छातीमध्ये असा गोळा आला होता की करू नको करू. तर ब्लॅक साड्यांचं मी इथं बघू शकता करणार आहे. सुरुवात मी ब्लॅक साड्यांपासून करते, कारण संक्रांत आली आणि संक्रांतीचा सण म्हटलं चला आता बघूयात ब्लॅक साड्यांपासून होतं आहे का. तर इथं कॅमेरा व्यवस्थित लागला नव्हता, दिसतच नव्हतं. तर मी सगळ्या साड्या व्यवस्थित चेक करून क्वालिटी वगैरे घेतलेल्या, त्यामुळे A1 quality राहणार आहे सगळ्या साड्यांची, खूप सुंदर क्वालिटी राहणार आहे. आणि खूप म्हणजे आता मी जवळजवळ 17 सॅम्पल घेतलेत आणि खूप जवळजवळ 200 ब्लॅक साड्यांचे सॅम्पल आहेत. पण आता 200 साड्या एवढ्या सेल थोडी होणार, किंवा मला ज्या वाटल्या की ह्या सेल होतील किंवा ज्या बजेटमध्ये बसणाऱ्या आहेत अशा साड्या मी इथं घेतलेल्या आहेत. आणि बघूयात आता कसा रिस्पॉन्स येतो या साड्यांचा. आणि बघू आता शक्यतो मी थोडं लवकरच करते, उद्या किंवा परवा मी आता लाईव्ह घेऊन टाकेन किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकेन, जेणेकरून सगळ्यांना त्यांचे ब्लाऊज वगैरे व्यवस्थित टायमिंगवरती शिवून भेटतील त्या हिशोबाने. तर बघूया आता कसा सपोर्ट येतो आहे, खूप भीतीही वाटते, तर <laughs> माहीत नाही आता काय होतं आहे ते. आणि ब्लॅक साड्यांसोबत अजूनही बघा ह्या वेगळ्या पॅटर्नच्या साड्या घेतलेल्या आहेत आणि याची क्वालिटी तुम्हाला फक्त असं मी टाकते कागदातून तरीही समजत असेल की किती भारी क्वालिटी आहे. बघा फक्त कागदातून मी अशी टाकते ना तरीही मला असं वाटत होतं किती भारी वा मस्त साड्या आहेत असं मलाच फील येत होता. तर वेगळा पॅटर्न आहे जो की कुठेच नसेल असा. बघूयात आता मग कसा चालतोय, कारण की ज्या आपण गोष्टी म्हणतो ना ट्रेंडिंग ट्रेंडिंग त्या सगळ्यांकडेच असतात. मग सगळ्यांकडे जे नसेल ना ते वेगळं थोडंसं केलं तर थोडं होईल. तर बघूयात आता. तर तुम्हाला कशा वाटतात त्या साड्या मला कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटी आपल्या साड्यांच्या बिझनेसला खऱ्या अर्थाने आज सुरुवात झाली आणि आता असाच आपला माल येत राहील. आता पहिला स्टार्टिंगचा कसा रिस्पॉन्स येतोय बघते, याच्यानंतर मग जवळच राहतात, त्याच्यामुळे आता मी सॅम्पल म्हणजे 12 एका साडीतले 12 कलर 13 कलर जेवढे पण कलर असतील सगळे घेतलेत. आणि ह्याच्यामधून जर क्वांटिटी ऑर्डर आली तर काय लगेचच जाऊन आणायचे आहे आणि आपल्याला पॅक करायचं, एवढंच आहे काम.
तर बघा, ब्लॅक साड्या इथं मी 3 साईडला ठेवल्या, कारण ह्याची मला सुरुवात करायची आहे ह्याच्यापासूनच उद्या हे पहिली रील टाकून, कारण ह्याची ऑर्डर पण होती आणि मग म्हटलं तेच पहिल्यांदा स्टार्ट करूया. तर तुम्हाला यातली एक साडी मी उघडून दाखवते. आणि या ब्लॅक साडीमध्ये सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला कलर अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे बघा आता ही पहिली साडी तुम्हाला उघडून दाखवते. आणि ही साडी मी तरी पाहिली नाही आहे कुठे, तुम्ही पाहिली होती का मला कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे बघा. घड्या आता खूप सावकाश काढावी लागणार आहे, कारण परत मला घड्या आधीच घालता येत नाही. तर स्वामी समर्थांची श्री स्वामी समर्थ असं लिहिलं आहे आणि बाहीच्या दोन्ही साईडला असं यूमध्ये बघा असं आहे टिक्का स्वामी समर्थांचा. त्याच्यानंतर इथं खाली बॅक साईडला म्हणजे पाठीवरती ना हे असं स्वामी समर्थांचं चित्र येणार आहे. आणि पूर्ण हा ब्लॅक आहे, पण ह्याच्यामध्ये सगळं कलर अवेलेबल आहेत. पण शक्यतो आता ही आहे ना संक्रांत, तर मी ब्लॅकचं आणलेलं आहे कलेक्शन, पण कलर मात्र सगळेच तुम्हाला माझ्याकडे याच्यामध्ये भेटतील. आणि हे बघा पदर असा आहे, पदरावर श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. खूप सुंदर साडी आहे. सेम मुनिया पैठणीमध्ये साडी जाते, सेम टू सेम. साडीच्या पदराला बघा गोंडे नाही आहेत, पण मी ह्याला गोंडे लावणार आहे जशा ऑर्डर येतील, कारण स्वतःचा टचअप द्यायचा आहे मी. गोंडेवाल्या साड्या घेतल्या ना की आपल्याला विकायला परवडत नाहीत. गोंडेवाल्या साड्यांचं त्या स्वतःच मॅन्युफॅक्चरिंगवाले 50 रुपये एक्स्ट्रा लावतात. मग आपण आपले 10-5 रुपयाचे गोंडे आणून लावले तर आपला तो बचत होते ना त्याच्यामध्ये. तर त्या हिशोबाने आता मी गोंडे माझे स्वतःचे तयार करणार आहे. तर एखाद्या गोंड्याचा मला सॅम्पल नक्की टाका की अशा प्रकारचे गोंडे कर युनिक जे कुणाकडेच नसतील साडीला, सो ते तुम्ही मला नक्की शेअर करू शकता. आणि श्री ही साडी कशी वाटली आणि ही साडी तुम्ही खरंच बघितली होती का कुठे, तेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. साडीची किंमत जाणून घेण्यासाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण की नवीन सुरुवात आहे तर माझं असं आहे सुरू की किंमत आपण डायरेक्ट नको सांगायला. पण माझा दुसराही एक अनुभव आहे की किंमत डायरेक्ट सांगितल्यामुळे ना साड्यांचं सेलिंग जास्त होते. तर तुम्हाला या दोन्हीतला कोणता ऑप्शन चांगला वाटतो आहे, म्हणजे किंमत सांगून सेल करावे की किंमत न सांगता सेल करावे, तेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि खूप सुंदर असे गोंडे मी या साडीला लावणार आहे. गोंड्यामध्ये तर तुम्ही आता मला सजेस्ट करालच की बाई असे लाव, तसे लाव, हे लाव, ते लाव, तर तेही सांगा. आणि हे नक्की सांगा मला की मी काय करावं, म्हणजे प्राईस सांगून सेल करू की प्राईस न सांगता सेल करू, तेही सांगा. तर आता मी इथं ना घडी घालायचा प्रयत्न करते आणि मला शिकावं लागणार आहे साड्यांच्या प्रॉपर घड्या घालणं, पॅकिंग करणं, कारण मला येत नाही घड्या घालता आणि पॅकिंग करता. त्यामुळे मी जास्त साड्या उलगडणारच नाही, अगदी मोजक्याचून उलगडणार, जेणेकरून ती पटकन घडी आपल्याला घालता येईल वगैरे. किंवा लटकन लावणार आहे ना गोंडे, तर त्यासाठी पूर्ण साडी उकलावीच लागेल, त्याच्यानंतर घडी घालता आली पाहिजे. तर शिकणार आहे आता स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी आणि त्या तुमच्यासोबत ब्लॉग थ्रू शेअर करेलच की मी कशी कशी शिकते ते. तर चला आता मस्तपैकी बघा घडी घालून ठेवली आहे साडीची. आता उद्या मी तुम्हाला ही साडी पहिल्यांदा दाखवते.
फायनली माझं सगळं आवरलं आहे. आम्ही दोघं, रुद्र आणि मी, बनाना शेक पण पिलो. रुद्र बसलाय चल झोपायला म्हणून. आणि आज अक्षरशः 10:30 वाजले, 10:30ला 5च मिनटं कमी आहेत. आम्ही लवकरच झोपतो कारण त्याला खूप झोप येते ना, दुपारचं नाही झोपत. तर आज साडीच्या लावण्याच्या ह्याच्या एक्साइटमेंटमध्ये जरा जास्तच <laughs> आतून असं ना एकदम छातीतून आपण म्हणतो ना असा गोळा भरतो एकदम भीतीचा, तर तशा टाईपचं मला आज झालं आहे. कारण की खूप भीती वाटते, खूप मोठी रिस्क आहे ही, खूप छोटी रिस्क नाही आहे. कारण की काही साड्या तर आपण अशा ड्रेस वगैरे शिवून संपवू शकतो, पण काही साड्या आपण नाही संपवू शकत, इतक्या तर नाही संपवू शकत. तर जवळजवळ मला वाटतंय 54,000चा हा माल आहे एवढा. तर याच्यानंतर पण अजून मी चांगला रिस्पॉन्स आला तर अजून माहीत नाही, ह्या एवढ्या छोट्या कपाटाचं मोठं शॉपही होऊ शकतं, माहीत नाही आता कसा सपोर्ट येतो आहे तुम्हा सर्वांचा. आणि खरंच नक्की सपोर्ट करा, कारण खूप जास्त असं आतमधून भीती वाटते की होईल का नाही याच्यामध्ये सक्सेस. कारण ड्रेस त्याच्यामध्ये तर खूप छान सक्सेस झाली, पण आता साड्यांच्या बिझनेसमध्ये नेमकं सक्सेस होईल का नाही थोडंसं भीती पण वाटते. तर बघूयात आता <laughs> कसा सपोर्ट येतोय ते. तर बघू आता उद्या संध्याकाळी किंवा परवा संध्याकाळी मी लाईव्ह घेईन आणि संध्याकाळचा घेईन शक्यतो, कारण की सेकंड शिफ्ट आहे तर दुपारचा घेता येत नाही. संध्याकाळचं थोडं रिलॅक्स शांत पण वातावरण असतं, त्याच्यामुळे मी संध्याकाळचा घ्यायचा ठरवलं आहे. तर मला टायमिंग नक्की सांगा की मी लाईव्ह कधी घेऊ. आणि खूप मोठी रिस्क घेतली त्याच्यामुळे आता सेविंगही नाही आहे, कारण की सुरू आहे आयफोन घ्यायचा. कारण आयफोन घेतला ना तर क्लॅरिटीमध्ये आपण लाईव्ह शूट करू शकतो. कारण माझा हा मोबाईल खूपच स्वस्त आहे, अगदी 15-16 हजारचा आहे, माहीतच आहे. आणि त्याला घेऊनही 2 वर्ष झाली. जास्त दिवस एका मोबाईलची क्लॅरिटी चालत नाही. आता तुम्ही म्हणाल मग S24मधून कर, तर त्याच्यामधलं सेटिंग मला बिलकुल समजत नाही आहे, नाही ती त्याच्यामध्ये व्यवस्थित शूट होतं आहे, तरी मला त्यातलं समजत पण नाही काय, एकदम अडकळल्यासारखं होतं. आणि बिलकुल मला तो मोबाईल आवडला नाही. त्याचे फीचर खूप छान आहेत, पण मला यूजही चांगला करता येत नाही आहे. आणि बॅकचं खूप छान दिसतं त्याने, पण फ्रंटचं जे आहे ना, आता कसं लाईव्ह घ्यायचं असेल तर फ्रंटनी आपल्याला लाईव्हला दाखवावं लागतं, तर ते थोडंसं भीती वाटते. बघू, लाईव्हही घेईल, व्हिडिओही बनवेल, शॉर्टही बनवेल. आता कसा सपोर्ट येतो आहे त्या हिशोबावरती आहे. तर उद्याचे सगळे ड्रेस कटिंग करून ठेवलेत, कारण उद्या डीमार्टला जायचं आहे. आणि नक्की सपोर्ट करा साड्याच्या बिझनेससाठी. आणि खूप छान साड्या मी आणणार आहे, कारण की असं थोडे महाग जरी असल्या ना तर क्वालिटी मी त्याच लेवलची देणार आहे.
मला कुठे जायचं बोलली? मला कुठे जायचंय? मला कुठे जायचं बोलली?
अरे डीमार्टला जायचं आहे किराणा भरायला होती, त्याच्यामुळे आपले 2 दिवस ना शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हिडिओ आले नाही. पण आजपासून म्हणजे उद्यापासून मी नेहमी नियमित लॉंग व्हिडिओसुद्धा आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण बरेच जण वाट बघतात आणि व्हिडिओ नाही गेल्यानंतर मग हे होतं. तर ठीक आहे, चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आजचा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. माझी नवीन सुरुवात, नवीन हे, तर त्याला कसा बघू आता कसा रिस्पॉन्स येतोय ते सुद्धा बघूया. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.